मी स्वतःच डायबिटीस पेशंट असल्याने मी जवळपास 25 वर्ष झाली माझ्या डायबिटीकला आणि मी मग मला नारायण बाबा सरांच्या माध्यमातून औषधं घेतली. मला बरं वाटल्यानंतर माझं शुगर आणि इन्सुलिन, म्हणजे शुगर कमी झाली, इन्सुलिन
किती होती तुमची डायबिटीस, किती होती?
माझं जेव्हा आपण औषध चालू केलं त्यावेळेस ना, त्यावेळेस माझा 9 ते 10 HbA1c राहत होता.
9-10 HbA1c होता.
आणि आता नंतर मी नॉर्मल कंडिशन आलो. मला माझ्या पेशंटचं सांगायचं, त्याच्याकरता उभं राहिलो पण.
पेशंटपेक्षा तुमचं महत्वाचं आहे. तुम्ही बरं झालं हे आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी झाल्या. आता तुमची डायबिटीज नॉर्मल आहे. अभी डायबिटीज का कोई टेन्शन नहीं है आपको. ओके.
हा, आणि मग त्याच्यानंतर सगळ्याच प्रकारची मी नशामुक्तीची औषध दिली, डायबिटीजची औषध दिली, PMची पण औषध दिली. पण जेव्हा हे डायबिटीसमध्ये अशी कंडिशन आहे की माणसाचं सेक्शुअल लाईफ जवळपास जवळपास संपतं. आणि आपण भारतीय माणसं सगळ्या विषयावर चर्चा करतो, पण ह्या विषयावर चर्चा करत नाही किंवा ह्या विषयाची औषधं काही आहेत का, तुम्ही काही ट्रीटमेंट करू शकतो का, डॉक्टरकडे जाऊ शकतो का, याला पण आपण लाजे खातीर जात नाही.
लाजे खातीर जात नाही.
आणि असे काही प्रसंग आले आणि असं एका पेशंट त्यांना जेव्हा मी एक्स आपलं हे टाकलं, तर मग त्यांनी मला विचारलं की मला आवश्यकता आहे, म्हणजे तो बोलतही अशा पद्धतीने होता का, बोलू का नको यांच्याशी?
लाजत लाजत बोलत.
आणि मग त्यांना डायबिटीसही कंट्रोल होत गेला आणि त्यांची जी समस्या होती ती समस्या
समस्या अँटॉक्स डी टी पण दिला होता, मग एक्स नंतर दिला होता.
हो, नंतर एक्स दिला आणि त्याही समस्येतून ते बाहेर आले. तर मला सर्वांनाच ही गोष्ट सांगायची आहे की जे मधुमेहाचे पेशंट आहे, कारण मी स्वतः मधुमेहाचा पेशंट असल्यामुळे याच्यावर जास्त बोलू शकतो. काय? तर मधुमेहाचे पेशंट आहे तर यांना सगळ्यात नाही थकवा तर येतोच येतो, सगळा शरीर शारीरिक थकवा येतो आणि त्यांची लैंगिक समस्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढते.
मोठ्या प्रमाणात वाढते.
तर आपण औषधं देताना त्यांच्यापर्यंत हाही प्रश्न आपण विचारला पाहिजे, कारण ते सांगायला असतात.
बरोबर बरोबर आपण स्वतःहून विचारणं गरजेचं आहे.
आपण स्वतःहून हा विचारला पाहिजे आणि त्यांना ते औषधं सजेस्ट केली पाहिजे. सजेस्ट केली तर ते घेतील.